हॅलो. आज आम्ही तुमच्या प्रॉपर्टीमध्ये आलो व्हिजिट करायला, जी तुमची कोकणामध्ये आहे. तर तुम्ही या प्रॉपर्टीबद्दल काय सांगाल?
सो सर्वप्रथम कल्पनाताई, तुमचं स्वागत आहे सेरेनिटी हिल्समध्ये. सेरेनिटी या नावातच आहे सिरीन म्हणजे शांतता. सो बऱ्याचदा आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हा आपल्याला खूप साऱ्या गोष्टी करायच्या असतात, पण आपण हे विसरतो की आपण स्वतःकरता पण वेळ दिला पाहिजे.
हं.
स्वतःकरता वेळ हा सध्याच्या आयुष्यात खूप महत्वाचा आहे आणि तुम्हाला ती शांतता, स्वतःबद्दलचे विचार किंवा ज्याला आपण म्हणतो आपला आतला आवाज, हे जर ऐकायचं असेल तर तुम्हाला निसर्ग लागतो.
हं, हं.
आणि dapoli कोकण आणि कोकणातलं dapoli, dapoli जे शहर आहे हे कोकणातलं एक हिल स्टेशन आहे. आणि हिल स्टेशन म्हणजे जिथं निसर्ग भरपूर भरलेला आहे, झाडं आहेत, पक्षी आहेत आणि कोकणाची ही पण एक बाजू आहे. कोकण म्हटलं की लोकांना फक्त असं वाटतं की समुद्र असं आहे, पण असं नाहीये.
बरोबर. <chuckles>
आपण जिकडे आता बसलेलो आहोत ही Serenity Hills ही एक सुंदर वास्तू आहे दापोलीतली.
हो, खरंच खूप सुंदर जागा आहे ही तुमची.
येस. आणि इथं चारी बाजूंनी आपण निसर्ग वेढलेला आहे. आणि Serenity Hills ही आम्ही 10 वर्षांपूर्वी आम्ही ही एक स्वप्न आम्ही बघितलं होतं. श्री संजय बामणे हे यांच्या प्रेरणेने आम्ही काम सुरू केलं. आणि तुम्ही बघत असाल आज सगळीकडे खूप छान बंगलोज आहेत.
हो.
वेगळ्या लोकांनी आपलं सेकंड होम इथं बांधलेलं आहे आणि तुमच्यासारखे प्रवासी इथं येतात, टुरिस्ट इकडे येतात, त्याचा आनंद घेतात. सो मला लोकांना हे सांगायला आवडेल की तुम्ही जेव्हा दापोलीमध्ये जेव्हा येताय तेव्हा तुम्ही डेफिनेटली सेरेनिटी हिल्सला आलं पाहिजे. इकडची जी एक वेगळ्या प्रकारची जी वाईब ज्याला म्हणतो आपण, त्याचा तुम्ही अनुभव घेतला पाहिजे.
हं, हं, हं. हो.
आणि तसंच आहे बेसिकली.
ॲक्चुअली ही प्रॉपर्टी तुमची खरंच खूप छान आहे आणि लोकेशन इतकं सुंदर आहे. स्पेशली तुमचे जे बंगलो सिस्टम तुम्ही बांधले विला टाईप, ते खरंच छान आहे. म्हणजे अ, मुंबईकर असे आहोत की आम्हाला इतकी धाकधुकीची लाईफ आहे.
येस,
थोडंसं विश्राम हवा आहे आणि मुंबईपासून जास्तही लांब नाही जायचंय.
खरंय.
खूप म्हणजे 5-6 तासामध्ये जर पोहोचायचं तर हे एक परफेक्ट डेस्टिनेशन आहे.
Yes.
तर ही जागा खरंच छान आहे.
Yes.
इथे काय काय तुम्ही ऑर्गनाइज करता? कुठले कुठले इव्हेंट्स इथे होतात?
Okay, great, good question. Basically Serenity Hills ही एक 15 एकरचं ही प्रॉपर्टी आहे जिथं आपण गेटेड कम्युनिटी बांधलेली आहे. गेटेड कम्युनिटी म्हणजे जिथं एका विशिष्ट प्रकारे लोक एकत्र येतात, ज्यांना विला हवा आहे, ज्यांना सेकंड होम घ्यायचं आहे किंवा ज्यांना निसर्गामध्ये राहायचं आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे विलाज, बंगलोज इथं आपण बांधलेले आहेत.
हं, हं.
यासोबतच आपण इथं आता डिसेंबर महिन्यामध्ये आपण स्टार गेझिंग तारांगण ही जी संकल्पना आहे ही आपण इथं घेतो आहोत.
हो, हो.
27 आणि 28 डिसेंबरला आणि 13-14 डिसेंबरला सुद्धा आपण कोकणातलेच एक खगोलशास्त्रज्ञ आहेत ज्योतिर्विद्या संस्थेचे, ते इथं येऊन लोकांना आकाश दर्शन घडवणार आहेत.
हं, हं, हं.
त्यासोबतच आपण इथं वेगळ्या प्रकारचे फूड फेस्टिवल म्हणा, म्हणजे आपण कोकणातलं मासे हे खूप प्रीमियम आहे.
हो, हो. ऑफ कोर्स हां, ते तर फेव्हरेट असतात.
येस, सो ते आपण इकडं जानेवारी महिन्यामध्ये आपण घेतो आहोत. मे महिन्यामध्ये इथं आपण मार्च महिन्यामध्ये आंबा महोत्सव आपण इकडे घेतो. इथं वेगळ्या प्रकारच्या सुपारीच्या आंब्याच्या बागा आहेत.
हं, हं.
लोक इकडून आंबा किंवा त्या बाजूची सगळी जी काय गोष्ट आहे ती लोक इकडे बघू शकतात. आणि मेन म्हणजे आम्हाला लोकांना हेच सांगायचं आहे सेरेनिटी हिल्स मधनं की तुम्ही पहिली गोष्ट तुम्ही कोकणात या.
हां.
आणि कारण कोकण हा खूप इमोशनल विषय आहे.
हो, ऑफ कोर्स हार्टमध्ये तो टी-शर्टही तसंच आहे.
<laughs> हो, नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला, खरंय.
मग हे खरंच तसं आहे.
येस, dapoli आणि dapoli त तुम्ही सेरेनिटी हिल्सला येऊन तुम्ही 2 दिवस राहा, तुम्ही एक दिवस तुम्ही सगळं हे अनुभवा आणि एक दिवस ऑफकोर्स तुम्ही अंजलेचा गणपती किंवा लालघर धरण, गुहागर, दाभोळ किंवा केशवराज मंदिर हे सगळं बघा. आणि त्यानंतर तुम्ही जेवणाचा आणि या सगळ्याचा आनंद घेत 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 तुम्ही स्वतःला शोधा. मला हे म्हणायचं आहे.
हो, ते ऑलरेडी आम्ही दुपारी जेवणाचा आनंद घेतला नॉन-व्हेजचा. खरंच खूप छान जेवण होतं. इव्हन नाश्ता वगैरे खरंच छान होतं.
Thank you, thank you Kalpana.
आणि इथे जर कोणाला यायचं असेल तर आम्ही आलो, तर आम्ही वाया बस आलो dapoli स्टँडवरनं आणि तिथून आम्हाला इथे कनेक्शन म्हणजे आम्ही इथे आलेलो आहोत.
हम्म. हम्म.
इतर वेळी जर यायचं असेल लोकांना तर कसं येता येईल?
हम्म. 2-3 मार्ग आहेत. स्पेसिफिक मुंबईच्या लोकांसाठी मी सांगेल तर तुम्हाला सगळ्यात सोयीस्कर, जर तुम्हाला बसने यायचं असेल तर तुम्ही आला तर तुम्हाला रात्रीची बस आहे, ती सकाळी 6 वाजता पोहोचते.
हं, हं. हो.
त्यासोबतच एक ट्रेन पण आहे, तुम्ही खेड स्टेशन तुम्ही येऊ शकता आणि खेडवरून तुम्ही परत 1 तास बाय टॅक्सी तुम्ही येऊ शकता.
हं, हं.
ही सगळी व्यवस्था आम्ही तुमची करू. तुम्हाला जर यायचं असेल, तुम्ही जर आम्हाला संपर्क केला तर ती सगळी जी व्यवस्था जी आहे, कसं यायचं, कधी यायचं, कुठे किती वाजता यायचं, इथं राहायची व्यवस्था काय आहे, हे सगळं आपण लोकांना सुविधा आपण देऊ.
हं. हो, हो.
पण लोकांनी, माझा तोच आग्रह आहे की लोकांनी आलं पाहिजे. कारण काय होतं की बऱ्याचदा मला असं वाटतं की लोकांना फक्त मजा मस्ती पाहिजे, डेफिनेटली पाहिजे, पण
हो, खरंच. पण शांतता ही तेवढीच मुंबईकरांना तरी हवीच आहे, की बाबा ते ट्रेन, ऑफिस वगैरे हे करतोच आम्ही रेग्युलरलीच असतं ते.
येस, राईट,
पण त्यापासून ॲट लीस्ट की थोडंसं लांब जाऊन गावाचा आनंद वगैरे मिळावा याच्यासाठी हे लोकेशन एकदम परफेक्ट आहे.
परफेक्ट, परफेक्ट. कारण
म्हणजे फ्रायडे, सॅटर्डे, संडेसाठी एक खरंच चांगलं ऑप्शन आहे.
येस. आणि मेन आता बघा ना की आता गाव उरलंच नाहीये.
खरंच.
म्हणजे मी स्वतः मी पुण्याचा आहे, मी पुण्याला राहतो आणि मी जेव्हा जेव्हा माझ्या मुलीला घेऊन किंवा माझ्या जे घरातले आहेत की आम्ही सगळे जेव्हा इकडे येतो तेव्हा आम्हाला ही सगळी लाल माती, ही चिरांची दगडांची घरं किंवा ही कौलारू घरं.
हं, हं. हे संकल्प खरंच तुमचा खूप आवडलं, की इतकं छान आहे, की कौलारू घरं, चिऱ्यांची घरं, जी आजकाल खरंच कमी बघायला मिळतात आहे.
खरंय.
ती तुम्ही तुम्ही अशी बांधली, की ती बघता क्षणी इतकं असं प्रेमात पडावंसं वाटतं ना, खरंच.
खरंय, कारण सिमेंटची तर घरं आहेतच ना.
हो, खरंच.
आपल्याला बंगला बांधायचा तर आपण तो कुठेही बांधू शकतो, पण मग कोकणात येऊन जर तुम्ही सिमेंटच्या जर घरात राहणार असाल तर मजा नाही.
तर ती मज्जा नाहीये.
आणि मला असं वाटतं की तेच आम्ही जपण्याचा प्रयत्न करतोय, we being the Serenity Hills brand. आणि मग ते tourism असेल किंवा इथं येऊन सेकंड होम असेल, इथं आज ठाणे, त्यानंतर मुंबई, दादर इकडच्या सगळ्या लोकांनी इथं घरं आपली बांधलेली आहेत. तुम्ही बघत असाल, तुम्ही स्वतः बघितलेलं आहे, तुम्ही आपल्या प्रेक्षकांना पण हे सगळं दाखवा.
हो, हो. नक्कीच.
आणि बेसिकली मला असं वाटतं की कोकण हा एक तुमचा इमोशनल फॅक्टर आहे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचा किंवा कोणाचा पण, ज्याला गाव, ज्याला माती, ज्याला निसर्ग आवडतो.
निसर्ग आवडतो त्याला कोकण हे आवडतंच. म्हणजे प्रश्नच नाही याच्यामध्ये.
Yes, right. So thank you कल्पनाताई, तुम्ही आला आणि मला स्वतःला खूप आनंद होतोय की तुम्ही तुमच्या आजींना घेऊन तुम्ही आलेला आहात.
हो.
कारण माझ्यासाठी म्हणजे आजी असो किंवा आई किंवा बहिणी, या एक वुमन पॉवर ज्याला म्हणतो आपण, I am so happy की तुम्ही तुमच्या कामातला वेळ काढून तुम्ही सगळं हे अरेंज केलेलं आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने तुमचा उत्साह आहे मी बघतोय, I am so bless की असे जर प्रवासी जर इथं आले तर या जागेची खऱ्या अर्थानं शोभा वाढेल.
<chuckles> अरे नक्कीच. कारण की ही जागाच एवढी छान आहे ना, मला नक्कीच ही लोकांना दाखवायला आवडेल, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन त्याचा आनंद घ्यावा. म्हणजे इथे राहणं हेच बेसिकली एक सुख आहे. की एक राहणं, शांतता, जेवणाचा आनंद, निसर्गाचा आनंद हे तुम्ही अनुभवलंच पाहिजे. अशी ही जागा आहे.
सो Serenity Hills ही दापोलीच्या ST stand पासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर ही जागा आहे. त्यानंतर आपल्याला या जागेपासूनच जो बीच आहे तो अगदी 30 मिनिट्सच्या अंतरावर आहे.
नंतर सगळी जी स्पेशल ठिकाणं आहेत ती पण इकडनं जवळ आहेत. तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही आमच्या या व्हिडिओला तुम्ही कमेंट करू शकता, तुम्ही कल्पनाताईंना विचारू शकता.
याचे डिटेल्स मी नक्की माझ्या व्हिडिओमध्ये टाकेन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तसंच त्यांचं पूर्ण डिटेल्स तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा मिळून जातील. आणि अजून एक क्वेश्चन होतं की ज्यांना जे बसने वगैरे येत आहे किंवा ट्रेनने येत आहे आणि त्यांना फिरायचं आहे, सो गाडी अवेलेबल वगैरे म्हणजे रेंटने ऑप्शन असं काही आहे का तुमच्याकडे?
हां हां हो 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 हो. सी, इच्छा असेल तर मार्ग दिसतो.
हो, हो. <chuckles>
<laughs> सो दापोलीमध्ये हे सगळं आज अवेलेबल आहे आणि आम्ही स्वतः ज्यांना ट्रेननी किंवा बसनी यायचं आहे त्यांच्यासाठी आम्ही इथं दापोलीमध्ये कार असेल किंवा तुम्हाला रिक्षा हवी असेल, तुम्हाला ज्या काही गोष्टी लागणार आहेत इकडं फिरण्यासाठी त्या सगळ्याची आम्ही व्यवस्था चोखपणे आम्ही करतो.
हं, हं. मी हे पाहिले आणि पर्सनली सांगू शकते. म्हणजे तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जाताय तर तुमचा चेक इन टाईम हा पर्टिक्युलर असतो, की तुम्ही 10ला आयदर 11ला तुम्हाला चेक इन करायचं आहे. पण इथे असं नसतं. तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट केला ना, की ते तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे चेक इन टाईम अवेलेबल करून देतात. ते असं नाही म्हणत आहे की माझा हाच चेक इन आहे, तुम्ही याच टायमिंगला या, असं नाहीये. ते तसं तुम्हाला अवेलेबल करतात जसं तुम्ही येताय. तर ती एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे आपल्यासाठी, मुंबईकरांसाठी किंवा एक ट्रॅव्हलरसाठी, की त्यांना त्यांच्या टाईम ॲडजस्ट करून यायचं आहे. सो ते तुम्हाला खूप हेल्प करतात यासाठी.
खरंय. नाही, आणि मेन म्हणजे कल्पनाताई, माझा हाच विचार असतो किंवा आम्ही हा विचार करतो की तुम्ही आमच्या घरातले आहात. आपल्या घरी जेव्हा कोणी येतं तर आपण असं म्हणतो की नाही आम्ही याच वेळेत अवेलेबल आहोत.
हो.
आपण काय म्हणतो, तू पहिला ये, मग आपण सगळं बघू.
हां, खरंच.
सो माझा हाच प्रयत्न की लोकांनी सेरेनिटी हिल्सला आलं पाहिजे आणि एकदा आल्यानंतर मग आपलं घरच आहे. आपण घरी जसं लोकांचं स्वागत करतो, कुठलीही वेळ असेल, आणि तो तुमचा जसा चेहऱ्याचा जो आनंद आहे, ते समाधान जेव्हा मी बघतो तेव्हा ते आमच्यासाठी पुरेसं आहे, मला असं वाटतंय.
हो, खरंच, खरंच. <laughs> मग हे जे सगळे डिटेल्स आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही प्रॉपर्टी आवडली, ही आवडणारच आहे तुम्हाला, तर या प्रॉपर्टीला नक्की व्हिजिट करा. बरं, तुम्ही एकदा तुमचे डिटेल्स सांगा या व्हिडिओमध्ये, तुमचा फोन नंबर, तो आपल्या व्ह्युअर्सला कळेल आणि ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
येस येस येस. सो तुम्हाला जर इथं 2 रात्र 3 दिवस यायचं असेल किंवा तुम्हाला इथं घर घ्यायचं असेल, तुम्हाला इथं स्वतःची एक सेकंड होम जर बांधायचं असेल तर तुम्ही मला नक्की संपर्क करू शकता. माझं नाव आहे Avdut Navale. माझा नंबर आहे 7770004305 हा माझा नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला किंवा कधीही फोन करू शकता. Thank you so much.
आता एक मेन प्रश्न की इथे यायचं असेल आणि माझ्या या व्हिडिओ थ्रू कोणी येत असेल तर तुम्ही त्यांना काही स्पेशल डिस्काउंट वगैरे ऑफर करणार आहात का?
वाव, मला हा प्रश्न आवडलाय 100%. आणि ज्या प्रेमाने कल्पनाताई तुमच्याशी बोलतायत, सो मी नक्की तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला तुम्ही जर कल्पनाताईंच्या चॅनलचं आणि त्यांचं नाव रेफर करून जर तुम्ही मला मेसेज केला तर तुम्हाला इथं राहण्यासाठी आम्ही नक्कीच काही ना काही प्रमाणात आम्ही डिस्काउंट देऊ. मला नंबर सांगायचा नाही, पण येस, 10 ते 15% आम्ही नक्कीच डिस्काउंट देऊ शकतो.
हो, खूप चांगलं आहे हे सुद्धा.
<laughs> Yes, thank you, thank you so much.